केंद्र शासनाने काढलेला हिट अँड रन कायदा त्वरित रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, प्रदेश संघटन सचिव रवी राठी. रस्ते अपघातात अपघातग्रस्तास मदत न केल्यास दहा वर्षाची शिक्षा व दंड या नव्या हिट अँड रन कायदा वाहन चालकांच्या विरुद्ध असून केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाने चालकांच्या मनात भीती निर्माण झाली असून हा कायदा म्हणजे केंद्र शासनाची हुकुमशाहीच होत आहे. शासनाने हा कायदा त्वरित रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांनी मूर्तिजापूर इथे हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चात बोलत होते. केंद्र शासनाच्या वतीने काही दिवसांपूर्वी वाहतुकीच्या नियमांमध्ये मोठा बदल करून हिट अँड रन हा कायदा लागू करण्याचे जाहीर करण्यात आल्याने देशभरात ट्रक चालक, ट्रान्सपोर्ट संघटना आदींकडून याचा निषेध होत आहे. या कायद्याअंतर्गत रस्त्यात अपघात घडल्यास अपघातग्रस्तास मदत न केल्यास चालकास दहा वर्षाची शिक्षा व दंड ठोपवण्यात आला असून त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर शहरातून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शहरातील चालक संघटना, ट्रान्सपोर्ट संघटना, ऑटो चालक संघटनांनी आपला सहभाग दर्शवला. यावेळी प्रदेश संघटन सचिव रवी राठी, निखिल ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष राम कोरडे, मनसूर राही, छोटू मेकॅनिकल, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश जोगळे, मोहम्मद अन्सार आदी वाहन चालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हे जे हिट अँड रन कायदा काढलेला आहे ते कायदा विरोधात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आमच्या इकडचे ड्रायव्हर कोणी असो, लहान मोठे कोणती गाडी असो, अगर समजा आपल्याशी ॲक्सिडेंट झालेला आहे तर हे कायदा सर्व लोकांना लागू होते, फक्त ड्रायव्हर लोकांना नाही तर आपण जनरल लोकांनाही लागू होते. तर सर्व लोक टू व्हीलर फोर व्हीलर ज्याच्याकडेही असेल त्याला सर्व लोकांना हे लागू होते. तर सर्व लोकांनी याला मदत करायची. हे सरकारच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे कानून आम्हाला मान्य नाही असं आम्ही सांगितलेलं आहे. तर आज आम्ही ते बीजेपी सरकारचा निषेध करत आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.